इयत्ता पहिली ते इयत्ता 12वी या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संदर्भातील काही महत्त्वाची माहिती ही शाळांना द्यावयाची आहे. त्या अनुषंगाने माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्यासह शिक्षण विभागातील महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना पाठविलेलं एक पत्र आज आपण जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पहिली ते इयत्ता 12वी या वर्गातील विद्यार्थ्यांच्या संदर्भात एक पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सदरपत्र विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक, शिक्षण निरीक्षक उत्तर दक्षिण पश्चिम आणि शिक्षण प्रमुख शिक्षणाधिकारी प्रशासन अधिकारी मनपा नपा नप यांना पाठविण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे राज्यातील इयत्ता पहिली ते इयत्ता 12वीमध्ये शिकणाऱ्या एकल मातांच्या मुलांची माहिती गुगल शीटमध्ये भरून तात्काळ सादर करण्याबाबत. आणि या अनुषंगाने दोन महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पहिला संदर्भ आहे तो 13 ऑक्टोबर 2025चा आणि दुसरा संदर्भ आहे तो दिनांक 31/10/2025चा. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने संदर्भीय पत्राचे अवलोकन करावे. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये महाराष्ट्रातील एकल मातांची आर्थिक व सामाजिक स्थिती अत्यंत दयनीय आहे. सदर महिला या मजुरी करून जगतात व त्यांच्या मुलामुलींची शिक्षण करताना त्यांना खूप कठीण जाते. त्यामुळे अनेकदा या महिला त्यांच्या मुलामुलींना शाळेतून काढून घेतात. त्यामुळे शिक्षण विभागातील या मुलामुलींची संख्या संकलित करून या मुलामुलींच्या शिक्षणाकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. करिता आपल्या स्तरावरून इयत्ता पहिली ते इयत्ता 12वी पर्यंतच्या मुलामुलींची संख्या माननीय मंत्री शालेय शिक्षण यांच्या निर्देशानुसार संकलित करून सोबत जोडलेल्या विवरणपत्रानुसार शासनास करावयाची आहे. तरी राज्यातील इयत्ता पहिली ते इयत्ता 12वीमध्ये शिकणाऱ्या एकल मातांच्या मुलांची माहिती सोबत दिलेल्या गुगल शीटमध्ये भरून सॉफ्ट कॉपी तसेच हार्ड कॉपी स्वाक्षरीसह विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी तात्काळ संचालनालयास सादर करावी. माहिती भरण्यासाठी गुगल शीटची लिंक ही खाली देण्यात आलेली आहे, असं माननीय शिक्षण संचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. 7 नोव्हेंबर 2025 हे इयत्ता पहिली ते इयत्ता 12वीमध्ये शिकणाऱ्या एकल मातांच्या मुलांची माहिती गुगल शीटमध्ये भरून तात्काळ सादर करण्याच्या अनुषंगाने असणारं पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.